हेलो दोस्तों, अगर वीडियो पसंद आए तो लाइक करें, सब्सक्राइब बटन पर क्लिक कर इस घंटी के आइकन पर क्लिक करें और ऑल सेलेक्ट करें हमारी वीडियो सबसे पहले देखने के लिए, और साथ ही कमेंट करना ना भूलें।
धन्यवाद दादा, उपस्थित झाले त्याबद्दल तुमचं पुन्हा स्वागत करतो. आणि त्याच्यानंतर आणि खरं म्हणजे सांगायचं गेलं तर जेव्हा काल किंवा परवाच्या दिवशी नागपूरला जाऊन तेव्हा त्यांनी एक नंबर पटकावला, जेव्हा नाव घोषित होतं की विजेता कोण विजेता कोण, तेव्हा नाव आलं आपलं पालघर जिल्ह्याचं, तेव्हा या लक्ष्मीताई सातवीच्या डोळ्यात आनंद अश्रू वाहत होते. हे तुम्ही मी सगळ्यांनीच बघितलेलं असेल. आणि हे खरोखरच खूप अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या या आदिवासी भागामधून, ग्रामीण भागामधून जाऊन एक पालघर सारख्या मोठ्या स्तराकडे जाऊन आपल्या आदिवासाचे मान उंचावण्याचं काम करत असतील, याच्यासारखी दुसरी आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट नाही. मी पुन्हा एकदा लक्ष्मीताई सातवी यांना खूप खूप अभिनंदन करेन की आपल्या समाजाचं नाव खरोखरच तुम्ही उंचावत आहेत. मी प्रवीण दळवी यांना विनंती करेन की लक्ष्मीताईचं पुष्पगुच्छ आणि साल देऊन सन्मानित करायचं आहे. पुष्पगुच्छ आणि साल देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे.
थांबा तुम्ही, आम्ही सांगू, तुम्ही गाया ना.
त्याच्यानंतर अस्मिताताई कदम ह्या सुद्धा या कार्यक्रमाच्या ठिकाणी वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला आलेत आणि या स्पर्धेमध्ये सुद्धा त्यांनी भाग घेतलेला आहे. तर त्या जाधव मॅडमचं मी मी जाधव मॅडमचं सुनील तांबडा यांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या हस्ते त्यांचं स्वागत करायचं आहे. आणि थोडं थोडं एक मिनिट, थोडंसं जे मध्ये बसलेले आहेत ना त्यांना थोडीशी जागा करायची आहे. आता सलमान जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. धन्यवाद मॅडम. आणि सृष्टी मेडिकलचे सृष्टी मेडिकलचे मालक रामा कोम साहेब यांचं सुद्धा या कार्यक्रम.
हॅलो, पहिल्या प्रथम सर्वांना मानाचा जोहार, जय आदिवासी. आणि सर्वांकडून माफी मागेन की आम्ही उशीर आलो त्याबद्दल सर्वांनी माफ करावं. आणि धानिवरी कोटबीपाडा याचे अध्यक्ष असतील आणि सदस्य सर्वांचं मनपूर्वक आभार, ज्यांनी या ठिकाणी आम्हाला आमंत्रित केलं आणि कार्यक्रमाला बोलवलं त्यासाठी त्यांचं मन खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर इथे जमलेले सर्व आमचे प्रेक्षक मंडळी, तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
आणि जसे संजय बोबा दादा आता बोलले तुम्हाला की जे नागपूरमध्ये आपल्या आदिवासी कलाकारांनी त्या ठिकाणी तारपा नृत्य करून प्रथम पारितोषिक मिळवला, तर आम्ही जेव्हा या ठिकाणून नागपूरला जाण्याची तयारी केली तेव्हा फक्त आमचा विचार तिथे एकच होता की आम्ही नागपूरमध्ये जाऊन आपल्या पालघर तारपा नृत्याचा त्या ठिकाणी झेंडा उभा करू असं आमची इच्छा होती. आणि आम्ही सर्व कलाकार, रवी सातपुते सर असतील, किरण वरठा असेल, लक्ष्मी सातवी, त्याचबरोबर आमच्यासोबत अस्मिता कदम, तिने सुद्धा त्या नृत्यामध्ये सहभाग घेतलेला, त्याचबरोबर आर बी राऊत, अनिल राऊत, त्याच नंतर मधुकर खरपडे, अरुण काकड आणि अर्चना रावते, राणी, त्याचबरोबर विशाखा दुबला, आम्ही सर्व कलाकार त्या ठिकाणी गेलो. आणि इकडनं आम्ही थकून जरी गेलो असेल तरी पण आम्ही त्या ठिकाणी जाऊन रात्री दोन वाजेपर्यंत प्रॅक्टिस केली. त्यानंतर सकाळी पाच वाजता प्रॅक्टिस केली. आमचं एकच स्वप्न होतं की आपण त्या ठिकाणी जाऊन नागपूरमध्ये आपल्या पालघरचं नाव उच्च करायचं आहे. आपण त्या ठिकाणी पारितोषिक मोठं होतं किंवा त्या उद्देशाने गेलेलो नाही आणि खरोखर आमची मेहनत वाया गेली नाही. आणि सर्व पालघर कलाकारांचं, पालघर प्रेक्षकांचं सगळं आमच्यावर प्रेम होतं, त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी यशस्वी झालो. त्यासाठी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक आभार. आणि नक्की अजून कुठे आमचं आम्हाला बोलवलं तर आम्ही त्या ठिकाणी आपलं पालघरचं नाव रोशन करू. जोहार, जय आदिवासी.
सगळ्यांना मानाचा जोहार, जय जोहार. जेवून आले का नाही सगळे? जेवले का नाही? सर्वांना जोहार. तर राजेश दादांनी आताच सांगितलं जे नागपूरला जाऊन आम्ही जो आमचा प्रथम क्रमांक आला त्याबद्दल तर राजेश दादा बोललेच. पण मित्रांनो, जे आपण आपले वाडवडील आजपर्यंत जे आपली संस्कृती जपत आले आहेत ते आपल्यांना जपणं खूप गरजेचं आहे. कारण की संस्कृती टिकेल जपून आपण आपण टिकू तेव्हाच आपले अस्तित्व टिकेल असं मला तरी वाटतंय. जास्ती बोलत नाही, बाकी पुढे प्रोग्राम आमचा आहेच, ते तुम्ही बघालच. जय जोहार, जय आदिवासी, जय जोहार, जय आदिवासी. धन्यवाद.
आणि सर्वांना विनंती, आमचे रघुदादा सुतार यांनी मला चार पाच दिवसापासून सतत कॉल करून या कार्यक्रमासाठी आग्रह केला आणि या त्यांच्यामुळे या ठिकाणी आलो. त्यांचं सुद्धा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि रघुदादांसाठी जोरदार टाळ्या. Thank you.